नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या युट्यूब चॅनलचा फर्स्ट टाइम किंवा पहिल्यांदा जर व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हा, तुम्हाला जर आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शन मध्ये सर्व डिटेल्स दिलेली आहे, ग्रुपची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता. तसंच जर तुम्हाला आमच्या पेड काउन्सिलिंग मध्ये जर जॉईन व्हायचं असेल, रजिस्ट्रेशन करायचं आहे ऑफलाईन किंवा ऑनलाईन पद्धतीने, किंवा तुम्ही नाशिकमध्ये नाही, नाशिक डिस्ट्रिक्टच्या बाहेरचे असाल तरी सुद्धा तुम्ही ऑनलाईन रजिस्ट्रेशन स्टार्ट करून ऑनलाईन सर्व डॉक्युमेंट शेअर करून स्टार्ट पासून एंडपर्यंत सर्व ही ऑनलाईन काउन्सिलिंग प्रोसेस ही आम्ही तुमची करू. ओके. आणि जर तुम्हाला 2024 साठी जर तुम्हाला मेडिकल गायडन्स घ्यायचा आहे, ते सुद्धा अब्रॉड असेल, MBBS India असेल, MBBS out of state असेल, ते सुद्धा आम्ही गायडन्स करून तुमचं ऍडमिशन 100%, 100% कमीत कमी पॅकेजमध्ये करून देतो. ओके. तर आता हा तुम्ही थंबनेलवर बघितलंच असेल की 150 plus, 140 plus, 140 plus विद्यार्थ्यांना हा व्हिडीओ नक्की बघा. ओके. तर याच्यामध्ये काय आहे, 140 प्लस विद्यार्थ्यांना ज्यांना कमी स्कोर आहे, आता त्यांचं असं वाटतं की बाबा आम्हाला ऍडमिशन कुठे मिळणारच नाही, आता आमचं डॉक्टर होण्याचं स्वप्न पूर्ण होणारच नाही, असं बऱ्याच लोकांना वाटतं. बऱ्याच स्टुडंटना पॅरेंटचे सुद्धा कॉल आले की बाबा माझ्या मुलांना एवढे एवढे स्कोर आहे, यांना कुठे ऍडमिशन मिळणार, आता काय पर्याय आहे. बघा, ज्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये ऍडमिशन घ्यायचं आहे तरी सुद्धा ते घेऊ शकतात, ज्यांचं बजेट आहे ते सुद्धा घेऊ शकतात, ज्या विद्यार्थ्यांचं मॅनेजमेंट मधून किंवा IQ मधून घ्यायचं असेल ते घेऊ शकतात. BHMS मध्ये सुद्धा कमीत कमी पॅकेजमध्ये महाराष्ट्रात ऍडमिशन होईल, किंवा ज्या विद्यार्थ्यांना SC ST मधून तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं असेल BHMS ला तरी सुद्धा तुमचा मॅक्झिमम कमी पॅकेजमध्ये सुद्धा ऍडमिशन होईल. प्लस जर तुम्हाला BPTH करायचं असेल, बॅचलर ऑफ फिजिओथेरपी, ते सुद्धा चांगल्या कॉलेजला तुमचं ऍडमिशन हे या मार्क्सवर होईल. तसंच जर तुम्हाला बाहेर राज्यामध्ये जाण्याची तयारी असेल तर कमीत कमी पॅकेज 10 ते 12 लाखामध्ये तुमचं ऑल टोटल हे BAMS चं स्वप्न, तुमचं डॉक्टर होण्याचं स्वप्न पूर्ण होऊ शकते बाहेर राज्यामध्ये. ओके. जर असे काही राज्य आहेत जिथे तुम्हाला 11 ते 12 लाखामध्ये हॉस्टेल पासून मेस पर्यंत tuition fee all total include पाहिजे, ते सुद्धा कॉलेज आपल्याकडे स्टेट आहे आणि मागच्या वर्षीचे या वर्षीचे सुद्धा मुलं गेलेले आहेत. 11 ते 12 लाखामध्ये सर्व तुम्हाला 100% ऍडमिशन ही मिळेल खात्रीशीर, ते सुद्धा ट्रस्टेबल. तुम्ही एक वेळेस ऑफिसला व्हिजिट करा आणि तुम्हाला जर ऍडमिशन करायचं असेल तर तुम्ही एक वेळेस नक्की व्हिजिट करा किंवा आमच्याशी डिस्क्रिप्शन मध्ये सर्व डिटेल दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही संपर्क करा. 100% तुमचं ऍडमिशन आम्ही कमीत कमी स्कोरवर हे करून देऊ. Thank you, धन्यवाद.